नमस्कार, मी अनिल काळणे, संयुक्त भारत पक्ष, महाराष्ट्र सचिव. मित्रांनो, लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यातील निवडणूक मतदान संपलं आणि काही दिवसानंतरच टोलच्या दरामध्ये तीन ते पाच टक्क्याने वाढ करण्यात आली. तशी दरवाढ सुरुवात अगोदरच होणार होती, परंतु मतदानावर कुठलाही याचा परिणाम होऊ नये म्हणून ही दरवाढ थांबवली होती. आता देशामध्ये अकराशे टोल नाके आहेत आणि या टोल नाक्याचा जर आपण सर्वसाधारण विचार केला, या सर्व दरवाढीचा जो भार आहे तो सर्वसामान्यांच्या खिशावर पडणार आहे. मग आपण विचार करायला पाहिजे की ही दरवाढ का होते एवढी. जर ही टोल नाक्याची दरवाढ झाली म्हणजे ॲटोमॅटिकली तुमच्या बाजारामध्ये याचे पडसाद पडतात आणि बाजार त्याप्रमाणे वधारला जातो आणि हा सर्व खर्च सर्वसामान्यांच्या खिशातूनच काढला जातो. तर आपण मतदान करताना या सर्व सारा गोष्टीचा विचार केला असेलच, तर त्याचे जे काही रिझल्ट आहे, ज्याचे काही जे काही निकाल आहेत ते उद्याच्या दिवशी आपल्याला समजणारच आहे. तर वाट बघूया आणि ही दरवाढ अशीच होणार आहे हे सुद्धा आपण पुढे लक्षात ठेवा. यासाठी आपणच पुढे आलं पाहिजे आणि याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे, कारण हे जे काही प्रस्थापित पक्ष आहेत हे कुठलीही गोष्ट कुठलीही दरवाढ नियंत्रणात आणू शकणार नाहीत, हे मात्र तेवढंच निश्चित आहे.